मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. मी डॉक्टर Ravindra Jawake. माझा जो कॉल करण्याचा वेळ आहे तो दुपारी 3 ते 5, 3 ते 6 आहे. आता त्याला आम्ही सुधारित वेळ केली आहे, दुपारी 3 ते 6 किंवा रात्री 9 ते 11 यावेळेतच कॉल करा. आणि कोटमे सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी 12 ते रात्री 9 यावेळेत कधीही फोन करू शकता. नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. आज मी अधिक सपकाळ या सरांचं नाव घेऊन हा व्हिडिओ चालू करतोय. का घेतोय ते सांगणार नाही, कारण अधिक सर ओळखतील बरोबर की मी हा व्हिडिओ कशासाठी बनवतोय. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण विशेष आहे आणि माझ्यासोबत जे आहेत हे 11 वर्षापासून शेवगा शेती करतायत. मोहन जोशी यांचं नाव आहे आणि सरांचं किती वर्ष सर अंदाज शेती?
16.
हां, 16 वर्ष झाले.
16 वर्षापासून शेती करतायत, शेवगा शेती करतायत. आणि सांगोला, सोलापूर या ठिकाणी जर शेवगा सुरुवातीला कोणी आणला असेल तर हे देशपांडे सरांनी आणलं. मुकुंद देशपांडे सर यांचं नाव आहे, यांचा नंबर सुद्धा देतो आणि मोहन सरांचा सुद्धा नंबर मी खाली देतोय. तर हे जे आहेत, जे म्हणजे दशकांपेक्षा जास्त कालावधीपासून हे शेवगा शेती करतायत. आणि शेवगा शेतीवर त्यांचं प्रेम का आहे, कारण त्यांनी शेवगा शेती लावली आणि त्यांच्याकडून त्यांना उत्पन्न मिळालेलं आहे, हवं तसं उत्पन्न मिळालेलं आहे. कधी नसेल मिळालं, कधी मिळालेलं आहे, पण प्लस मायनस ते आज प्रॉफिटमध्ये आहेत. म्हणून त्यांनी 11 वर्षे हा ड्युरेशन शेवगा शेतीमध्ये घालवला आहे. सरांनी 16 वर्षापासून आता हे 60 वर्षाची व्यक्ती, मोर दॅन 60 इयर यांचं वय आहे. किती?
65.
66.
66 वय आहे, सॉरी 66 यांचं वय आहे. अजूनही त्यांच्यामध्ये एवढ्या लांबून ते आलात, टू व्हीलरवर आलेत आणि आज आम्ही बोलतोय, यांचा उत्साह आहे. म्हणजे 66व्या वर्षी त्यांनी या प्लॉटला यायची काही गरज नव्हती. हा प्लॉट आहे प्रवीण कांबळे आणि सुनील कांबळे सरांचा. या प्लॉट यांची काय या आरामात घरी बसले असते किंवा चहा पीत न्यूजपेपर पाहत थांबले असते सकाळी. ते आलेच, दुपारपर्यंत माझ्यासाठी थांबलेत, त्यामुळे मी यांचा आभारी आहे यांचा. तरी देशपांडे सरांचा आपण 16 वर्षाचा अनुभव पाहूयात आणि यांचा सुद्धा अनुभव पाहूयात की शेवगा शेती जे म्हणतात काही लोक की ही कुंडलीत आहे का पहा, किंवा शेवगा शेती अपशकुनी असते, शेवगा शेतामध्ये लावल्याने काहीतरी अघटित घडतं. अपशकून अजून काय शब्द वापरतील त्याला माहीत नाही मला अजून काय अपशकून आहे किंवा लावू नये असं म्हणतात. हे जे अंधश्रद्धा आहेत आजच्या काळातही 2024मध्ये सुद्धा ह्या अंधश्रद्धा आपण पाळतोय.
हां, 24.
चंद्रावर गेले आपले यान, मंगळावर गेले यान, आणि शेवगा शेतीमध्ये लावल्याने अपशकून जर होत असेल कोणाच्या घरी तर ही खरंच दुर्भाग्यपूर्ण बाब आहे. तर मी या दोघांचे जे अनुभव आहेत मोठे, जोशी सरांचे आणि देशपांडे सरांचे, यांचे अनुभव आपण ऐकूयात. सर मला सांगा, जोशी सर तुम्ही अगोदर बोला की खरंच असं आहे का की अपशकून होतं का? कारण तुम्ही 10 वर्ष शेती करा, तुमच्या घरी काय काय या घडीत घडलंय?
अजिबात नाही, काय सुद्धा नाही.
असं का म्हणतात लोक का म्हणजे?
नाही, पहिले लोक कसे असायचे, शेवगा हे नाजूक पीक आहे, नाजूक आहे शेवगा, त्यामुळं लहान मुलं जर खेळत जाऊन त्याच्यावर जर चढली तर त्याच्या फांदी मोडल, त्याचा पाय मोडल, त्यामुळे ते लोक म्हणायचे नको ते झाडावर जाऊ नको.
हे महत्त्वाचं आहे.
पण ते झाड कुणी लावलं, कशाला लावलं, किंवा पाय मोडला तर एखादं भांडणं व्हायची ना, मग ते
किंवा ते झाड कुणी लावलं, कशाला लावलं,
हं.
कुणी काय झालं अपशकुन आहे ते, पुन्हा जाऊ नको तिकडं, असं जी अंधश्रद्धा होती.
हं.
पण तसं काय नाही आहे.
ह्या गोष्टी जुन्या काळात झालेल्या आहेत की माझ्या घरासमोर झाड आहे आणि समजा शेजारचा मुलगा आला किंवा माझाच मुलगा तिथे खेळतोय, पडलाय खाली, मग जुनी आजी वगैरे असायची ते काय म्हणायचे, अरे कशाला गेला झाडावर, कुणी मुर्द्याने ते झाड लावलं,
हां, जुन्या काळात झालेलं आहे त्या. हां हां, पडला. हां, कशाला, हां हां,
हं.
अशा ते जुन्या पद्धतीनं ज्या पूर्वज आपले बोलायचे, आजी वगैरे बोलायचे, त्यामुळे त्या झाडाला एक नाव ठेवलं गेलं की बाबा ते नकोच झाड, घरासमोर ते झाड नको.
नको जा. हां
मग घरासमोर ते नाव झाड नको ही जेव्हा खबर गावात पसरली असेल किंवा समाजात पसरली असेल की घरासमोर ते नाव झाड नको, म्हणजे म्हाताऱ्या बाईने सांगितलेलं, जी आजी आहे आपली ती म्हणते झाडासमोर ते घर झाड नको, घरासमोर ते झाड नको आहे आपल्याला, मग तिथून ते चालू झालं असणार आहे असं मला वाटतं.
हां,
कारण शेवगा शेतीवर काही अपशकुन नाही. तसं असलं असतं तर यांनी एका वर्षी शेवगा सोडून दिला असता. सरांनी 16 वर्षे शेवगा शेती नसती केली, 66 वर्षी सुद्धा ते फक्त शेवगा शेती करतात.
सोडून दिलं,
त्यांच्याकडे इतर शेती सुद्धा आहे, म्हणजे जमीन त्यांचं क्षेत्र मोठं आहे, पण त्यांनी ते बाकी लोकांना देऊन टाकलं बटाईने किंवा काहीतरी, पण पडीकच ठेवलेलं आहे त्यांनी.
पडीके टाकून दिलं ते.
पण शेवगा शेती 2 एकर 1-2 एकर ते शेवगा शेती आजही करतायत. सर तुमचं काय मत आहे, अपशकुनी आहे का सर शेवगा? थोडं जवळ या सर.
नाही, अपशकुन नाही. पूर्वी काय असायचं, मामाच्या गावाला शेती असायची. मग जावायची पोर आपली आली, जावाई पोरं लहान लहान असायची, त्यांना आपल्याला कुठं पळायला लागली, खेळायला लागली तर आपल्याला आवडते, आवरायची नाहीत पोरं.
बरोबर.
मग ते दारात आपले खेड्यात प्रत्येक शेतकऱ्या दारात शेवगे झाडं असायची, शेंगा खाण्याकरता ह्याकरता.
होय होय,
मग ते पोरं खेळत खेळत शेवग्यावर चढले की वरनं फटाफट खाली पडायचे. खाली पडले पाय मोड, हे हो, हे असं प्रत्येकाच्या घरी घटना घडायची.
डोक्याला लागेल,
जवळजवळ 50% घरी घटना घडल्या की घटना घडल्या की मग ते अपशकुन असं वाटायचं प्रत्येकाला.
गल्ल्यात घालायचं. हो हां हां,
मग जावायचे लेकीचे भांडण, लेक परत 4 वर्षी येणार नाही आपल्याकडे, हे होणार नाही. ह्यातनं जी एक रूढ निर्माण झाली त्यामुळं ते त्याला ते वळण बसलं सगळं हे.
की शेवगा झाड अपशकुनी.
आता दुसरी गोष्ट, मी जेव्हा 10 वर्षापूर्वी माझा शेवगा सक्सेस व्हायला लागला चांगला 4-5 वर्षे, म्हणून मी एक आमच्या इथे ऊस बागायतदार होता मोठा, 10 एकर ऊस होता ते दरवर्षी 800-900 टन ऊस जायचा.
हा,
त्याला म्हणलं 800 टन ऊस घालवतो तू, शेवगा 10 एकर लाव बघ किती पैसे होते. मग ते धाकट्या भावाने त्याच्या तयारी केली, बिला त्याला दिले मी आणून सगळं. संध्याकाळी घरी गेल्यावर ते वडिलाचे तिघाची भांडणं, शेवगा लावता घर चांगलं नसते, घराच्या दारपाक सगळी बसतील लोकांची, हे होते ते होते.
हं. हं.
त्या वर्षी तरी शेवगा लावला नाही.
लावलाच नाही.
हां, पुढच्या वर्षी माझं उत्पन्न 25 टन निघाले एकरी एकरामध्ये. मग त्याला म्हणलं का लावा काय होते बघू, काय झालं तर म्हणलं मी जावं जरा त्याला.
हं. हं.
मग ती वडिलाची समजूत काढली, त्यांनी समजूत काढ 10 एकर शेवगा लावला, त्यांना त्या वर्षी 1 कोटी रुपये उत्पन्न निघालं.
हं. हं.
बालवणीचे देशमुख म्हणून आहेत ते, 1 कोटी रुपये उत्पन्न निघालं
बर बर बर
उत्पन्न निघालं.
10 एकरामध्ये.
बर बर बर,
मग आता म्हणलं तुमच्यात काय अपशकुन झाला सांगा.
हं.
आता तुमचं 10 वर्ष आहे, आता तुम्ही 10 वर्षात जवळजवळ 70-70, 80-80 लाखाचे 3 भावांनी 3 बंगले बांधले.
बंगले बांधले.
क्या बात.
कशावर बांधले?
हां, आम्ही जाऊन बघून आलो.
फक्त शेवग्यावर बांधले.
बर बर
हां, DP separate घेतला.
मग ह्यात तुम्हाला आता तुम्ही जुन्या पत्र्यात ह्यात आला, आता अपशकून काय तुम्हाला आतापर्यंत जाणवलं? आणि तुम्ही बघा आता येऊन बघा तिथे तुम्ही. आणि आता नाशिक भागात वगैरे बघा तुम्ही, 2-2 कोटी उत्पन्न घेणारी माणसं आहेत
हां,
होय.
त्या.
100-100 एकर लागवड आहे, 60-60 एकर लागवड आहे,
हां हां,
हां.
मोठ्या मोठ्या शेतात.
100-100 एकर लागवड आहे प्रत्येक.
होय.
आणि 100 एकराचा फायदा काय होतो माहिती आहे का? 100 एकरमध्ये आपल्याला एक्सपोर्ट करण्याकरता 25-30 टन माल एका वेळी निघतो.
निघतोय.
त्यामुळे दररोज आपल्याला तो माल एक्सपोर्टला करता येतो. म्हणजे रोज आपल्या इथनं दुपारी 12 वाजता दुबईला वगैरे माल जातो आपल्या शेवग्याचा. त्याला ते टनेज त्याच्यावर भरलं पाहिजे ना, म्हणून तो 100-100 एकरवाल्याला फायदा मोठा होतो. दुसरं काय त्याला अपशकुन वगैरे काय नाही करा. आता मी 16 वर्ष झाली शेवगा लावतो, तर त्यात मला आतापर्यंत काय जाणवलं नाही. उलटं मला पहिले बी 10,000 खर्च केला, मी 5,000 हातात माझे यायचे. शेवग्याला मला अगदी भरपूर खचून खर्च केला तर 30,000 रुपये विक्री होतो आणि मिनिमम 3 लाख उत्पन्न निघते मिनिमम. अगदी 10 लाख 9 लाखापर्यंत गेलो मी एकरी काय काय वेळेला, पण 3 लाखाच्या आत कधी आलो नाही. त्यामुळे अपशकुन तर काय मला जाणवलंच नाही. ती काय मानसिकता आहे सगळी.
हं.
शेवटी निसर्ग आहे, निसर्गात कुठले
मनाचा खेळ आहे
हं.
काय झालं तरी निसर्गाची झाड आहेत ना सगळे ते.
<chuckles>
त्यामुळे नारळ लावणी म्हणतात दारामध्ये,
निसर्गाचा.
हां.
का लावून नारळ? ते आपण बसल्यावर वरनं नारळ जर डोक्यात पडला, ते काय आपण हेल्मेट घालून बसणार आहे का बाहेर?
पडेल डोक्यात. हां. <laughs>
डोक्यात पडला बाद मरतच ऑटोमॅटिक.
मरतायच ना.
मग ती म्हणून नारळ दारात लावायचं नाही.
लावायचं.
असे काय काय त्याला नैसर्गिक हे काहीतरी शास्त्रीय कारण आहे, पण शास्त्रीय कारण ऐकत नाही म्हणून त्याला ह्यात काय ते घालायचं असं.
हा, जुन्या काळात हा
घालायचं. हां.
शंका काढून.
नाही, कसं आहे, जुन्या ज्या परंपरा होत्या ना आजी वगैरे, ते त्यांनी बरोबर सांगितलेलं आहे की घरासमोर शेवगा झाड लावू नका, कारण मुलं खेळतात,
हां,
मुलं खेळतात.
हां.
ते पडतील, कारण याच्या फांद्या नाजूक आहेत, हे कारण आहे.
हां. नाजूक आहे.
पण त्यात तरी कुंडलीत आहे किंवा अपशकुन आहे तसलं
हां, मेन कुठली नाही. हां, नाही,
काय काय नाही, काय नाही.
काही नसते.
झाड नाजूक आहे.
सरांनी जे सांगितलं की नारळ झाड घरासमोर लावू नये, कारण काय होतं, नारळ पडलं, लहान मुलं खेळत असेल किंवा आपण असो, डोक्यात पडेल, हे सायंटिफिक कारण आहे त्याचं, की त्यामुळे झाडापाशी लावू नका किंवा लावत असाल तर थोडं कंपाऊंड करा, थोडंसं तिथं कोणी जाऊ नये, झाडाखाली बसू नये, हेच कारण होतं.
पडलं, डोक्यात पडलं. हां हां, मेन कंपाऊंड करा. हां, असं आहे.
आता प्रवीण सरांचे जाऊन आलो मी, ते नारळ झाडे होते त्यांच्या घरासमोर, त्यांना ते अपशकुन वाटलं नाही का? होते त्यांना, ते पण अजून नवीन झाडं लावले त्यांनी नारळाची झाडं. जुन्या काळात म्हणजे संध्याकाळी झाडून काढू नका, आजी म्हणायच्या झाडून काढू नका, झाडून काढू नका, अपशकुनी असतं.
हां,
तसं नसतं, अपशकुनी नाही. आजही लोक, आजही जर या 2024 मध्ये सुद्धा म्हणत असेल झाड संध्याकाळी झाडून काढू नका, तर ते चुकीचं आहे. जुन्या काळात काय असायचं, कोणाला कानातलं सोन्याचं दाग किंवा कामाची वस्तू, अंधार असायचे तेव्हा, पणत्या किंवा
नाही नाही.
पडेल.
हां हां,
कंदील असायचे, त्या मंद प्रकाशात काही झाडण्या लोटून जाऊ नये, गेलं जाऊ नये म्हणून ते म्हणायचे संध्याकाळी झाडून नका, दिवस असताना झाडून काढा.
जाऊ नये. नाही, जरी झाडलं तरी केर बाहेर टाकत नव्हती.
हां, केर बाहेर टाकत नव्हते.
लक्ष्मी बाहेर टाकून असं घरातल्या घरात झाडलं तर चालतंय, कोपऱ्यात ठेवलं तर.
हां, ते कारण त्यात मौल्यवान वस्तू का असेल का काय असेल असं.
हां, मेन कारण ते. हां
पण आज जर लख प्रकाश असेल तर झाडून काढू शकता, काय हरकत नाही, काय असं अपशकून नाही झाडून काढण्यासुद्धा.
हां, काढू शकते. हां हां
त्याच पद्धतीने शेवगाची गोष्ट चालत आलेली आहे आणि त्याचा अपभ्रंश होत गेला आहे की शेवगा अपशकुनी आहे असं.
हां, अजिबात नाही.
सरांचा 11 वर्षाचा अनुभव, सरांचा 16 वर्षाचा अनुभव. कोटमे सरी 2001 पासून शेवगा शेती करतात. कृषीरत्न नितीन कोटमे सर सुद्धा 2001 पासून शेवगा शेती करतात. तसं काहीच नाही आहे. हे तर आपलं ठीक आहे, 1-2 एकर, 4 एकर, 5 एकरवाले आम्ही हे सगळे लोक आहोत, कोटमे सर असतील किंवा देशपांडे सर किंवा जोशी सर असतील. 100 एकर, 60 एकर, 70 एकर, साऊथमध्ये जावा 200-200 एकर कंटिन्यू शेवगा आहे.
होय.
तिथून ट्रकच्या ट्रक भरून माल बाहेर निघतोय
बाहेर नाही.
आता आपल्या गादेगावामध्येच अतुल बागल वगैरे जे कंपनी आहे इथं, त्यांचं काय कोटकोट रुपये शेवगा काढते तिथंच.
साऊथमध्ये. हां
काढते
हां, अतुल बागल नाव ऐकलं असेल.
त्यामुळं हां,
होय.
हां, चांगलं निघतात,
त्यांचं ते प्रख्यात आहे, त्या तर महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला त्या
होय.
पुरस्कार मिळाला त्यांना. होय.
शेतकरी म्हणून.
हे
त्यामुळे त्यात हे काय नाही.
आणि सर याला फॉरेनमध्ये मिराकल ट्री म्हटलं जातं, कारण मुळापासून ते शेंड्यापर्यंत
होय.
शेंड्या पाला वगैरे तर अतिशय त्याचा
आयुर्वेदिक, हां,
आयुर्वेदिक.
फायदेशीर आहे.
आयुर्वेदिक गुणधर्म आहेत प्रत्येकामध्ये. याच्या बियापासून तेल केलं जातं, त्याला बेन ऑइल म्हणतात.
हा,
हां.
हे एरोनॉटिकल इंजिनियरमध्ये म्हणजे एरोप्लेनच्या मशीन्समध्ये वापरलं जातं, कारण ते तेल फ्रीज होत नाही.
शेती वापरला लागतील त्या
तुम्ही समजा शीत प्रदेशावरून जर विमान उडत असेल, खूप थंडी असेल तर ते घट्ट होत नाही,
तरी आळत नाही का
घट होत नाही.
मशीन पॅक होत नाही, त्यामुळे ते बेन ऑइल त्याचं वापरलं जातं. मुळाचा, डिंकाचा, पानाचा, फांद्याचा, शेंगांचा, काय नाही सांगा, सगळ्याचा फायदा आहे.
सगळ्या जाऊ.
फायदा.
पाल्याचा जो पावडर आहे त्या पावडरचा 300 रोगावर उपयोग सांगितलेला आहे आयुर्वेदामध्ये. मी बोलत नाही किंवा देशपांडे सर, जोशी सर बोलत नाही, आयुर्वेदामध्ये ग्रंथामध्ये तुम्ही चाळून बघा, 300 रोगावर उपयोग त्याचा सांगितलेली आहे.
होय. आयुर्वेदिकमध्ये
सगळे विटॅमिन भरपूर आहेत ह्यात, दुधापेक्षा 7 पट भरपूर आहेत विटॅमिन.
विटॅमिन आहे, हां, दुधापेक्षा 7 पट जास्त कॅल्शियम याच्यामध्ये आहे, गाजरापेक्षा जास्त विटॅमिन ए आहे, पोटॅश आहे, पुष्कळ आहे त्यात. आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही गुगल सर्च करा, तुम्हाला भरपूर गोष्टी कळतील की शेवग्याच्या पानावर काय काय आहे. ते एवढं मिरॅकल ट्री जेव्हा फॉरेनमध्ये म्हटलं जातं आणि त्याला जर भारतामध्ये अपशकुन म्हटलं जातं तर आपले दुर्भाग्य आहे, त्याला काय बोलणार आहे अजून,
दुर्भाग्य.
नाही, अंधश्रद्धा नाही, ह्याच्यामागे कारणे वेगळे आहेत.
दुर्दैव आहे आपलं. हां
वेगळे आहेत. हां.
फक्त त्याला अंधश्रद्धाची जोड दिल्यामुळे ते ऐकते माणूस,
जोडे. ऐकते.
हां हां हां
हां.
दुसरं काय नाही.
बरोबर. चालेल, धन्यवाद मित्रांनो,
चला.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद, धन्यवाद.
ते अपशकुनबद्दल बोला की.
बोललो की अपशकुन काय अजून कोणता अपशकुन?
नाही, शेवट.
हा, अपशकुन तसं काही नाही आहे शेवग्याबद्दल. हां, देशपांडे सर या, जोशी सर या. आज हे जे सिनियर लोक आहेत, ज्येष्ठ लोक आहेत, हां सर इकडे गुरुसमान लोक आहेत हे शेवगा शेतीमधले, तर यांनी सुद्धा सांगितलं की काही अपशकुन नाही आहे.
सर अलीकडे आहे इकडं.
त्यामुळे जर कोणी नवीन शेवगा लावत असेल आणि त्यांना जर कोणी सल्ला दिला की सर हे अपशकुन असं लावू नका, बिलकुल ऐकू नका. देशपांडे सरांचा नंबर मी व्हिडिओमध्ये दिला आहे, जोशी सरांचा नंबर दिला आहे, माझाही नंबर दिला आहे, श्री नितीन कोटमे सरांचा या व्हिडिओ भरपूर व्हिडिओ आहेत, त्यांना सुद्धा फोन करा, यांना सुद्धा फोन करा. या प्रवीण सरांचा सुद्धा याच्याबद्दल व्हिडिओ टाकला आहे, कांबळे सरांचा एक, त्यांनाही फोन करा की बाबा तुमचे 2 वर्ष लावले यांनी 16 वर्ष लावले, काय अपशकुन झालं आहे का? मग यांनी शेवगा नसता लावला, घरात ज्या गोष्टी घडतात घडतातच, शेवगा नाही लावला तरी घडतात आणि शेवगा लावला तरी घडतात, तर त्यात काय असं विशेष नाही आहे.
घडतात.
त्यामुळे अपशकुन जर कोणी असेल, नवीन लागवड करण्याच्या मनात असेल तर बिलकुल शंका मनात ठेवू नका, निशंक व्हा, लावा आणि उत्पन्न घ्या, नियोजन करा आणि उत्पन्न घ्या, बस.
ठेवू नका. हां. उत्पन्न.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
हे बोलणं खूप गरजेचं होतं.
हां.
योग चांगला आला.